शहराचा सिंधी साई क्रीडा मंडळाचा अध्यक्ष गंगाधर कलोडे. आज आपण सिंधीमध्ये राज्यस्तरीय टुर्नामेंट घेत आहोत. आज प्रथमच आपण मॅटवर टुर्नामेंट घेऊन सगळ्या खेळाडू आणि सहयोगाच्या सहाय्याने आपण हे टुर्नामेंट पार पडायला पाहिजे, प- पडला पडायला पाहिजे व चांगल्या तऱ्हेनं आपले खेळाडू यायला पाहिजे आणि व्यवस्थित टुर्नामेंट होऊन आणि सगळ्यांनी चांगली व्यवस्था करून आणि अतुल भाऊ वांदिले यांच्या सौजन्याने हे टुर्नामेंट पार पडत आहे. तसेच आपले प्रमुख पाहुणे रोहिणीताई खडसे, सुरेशभाऊ देशमुख, अनिलभाऊ देशमुख, इतर मान्यवर का अभिजित वंजारी, शेखर शेंडे हे सगळे आपल्या टुर्नामेंटला सहकार्य देऊन आपलं टुर्नामेंट पार पाडत आहे. त्यामुळे सगळ्यांनी या टुर्नामेंटला सहकार्य करून माझ्या खेळाडूंना सगळ्यांना मी आग्रहाची विनंती करतो, चांगल्या तऱ्हेनं आपले टुर्नामेंट पार पाडून सगळ्यांनी सहकार्य द्या आणि टुर्नामेंटचा लाभ घ्या गावातील सगळ्या जनतेने. तसेच अतुल भाऊनी आपल्याला सहकार्य दिलं, वरुण भाऊ दप्तरीनं पण आपल्याला सहकार्य दिलं, रवी भाऊ कलोडे, राजूभाऊ जयस्वाल यांनी आपल्याला चांगलं मोलाचं मदत केली. त्यामुळे त्यांचे बी मी आभार मानतो आभार मानतो आणि हे टुर्नामेंटला आयोजकांचे पण आभार मानून एवढे माझे संपतो.
मी गुल्लू भन्साली, साई क्रीडा मंडळाचा संघटक या नात्याने सिंधी शहरामध्ये व आजूबाजूच्या परिसरात दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीसला विदर्भस्तरीय टुर्नामेंट हे मॅटवर होत आहे. त्याकरिता आमच्या आजूबाजूच्या परिसरातील अन्नदात्यांनी, वर्गणीदारांनी अशा प्रकारे सहकार्य केले की ते विदर्भामध्ये सिंधी शहरामध्ये प्रथमच टुर्नामेंट होत आहे व हे टुर्नामेंट विनामूल्य असल्यामुळे सगळ्यांनी या टुर्नामेंटचा अवश्य लाभ घ्यावा व विदर्भातील सर्व टीमाचे इथे सिंधी शहरामध्ये आगमन झालेले आहे. मी त्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
सहकारी संस्था खरेदी विक्रीचा उपसभापती आणि साई क्रीडा मंडळ सिंधीचा माजी संघटक या नात्याने यावर्षीसुद्धा या पोरांच्या आग्रहास्तव सिंधी शहराची शान वाढण्यासाठी, सिंधी हे कबड्डीचं जुनं माहेरघर आहे, त्याला पुन्हा अजून वाव मिळावा या दृष्टीने तरुणामध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी या टुर्नामेंटचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पोरांमध्ये इतका दाटून उत्साह आहे की जेणेकरून पुढच्या पिढीला याची चालना मिळेल आणि लोकांसाठी हे बिना मोबदला आहे. कोणत्याही प्रकारचं तिकीट किंवा खर्च या ठिकाणी लागणार नाही. जनतेने याचा लाभ घ्यावा, आजूबाजूच्या खेड्यातील लोकांनी सुद्धा याचा लाभ घ्यावा, यासाठी या टुर्नामेंटचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि सर्वांच्या सहकार्याने, मदतीने ज्यांनी ज्यांनी इथे आर्थिक मदत दिली त्या सर्वांचं मी साई क्रीडा मंडळाच्या वतीने आभार मानतो. आणि हे टुर्नामेंट यशस्वी करण्याकरता जनतेने, खेळाडूंनी आणि सगळ्यांनी आपापल्या परीने सहकार्य देऊन सिंधी शहराला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही असं यशस्वी व्हावं अशी अपेक्षा सगळ्याकडून बाळगतो, अशी विनंतीसुद्धा करतो.